माझी झाडं हे पूर्ण बारा महिने जगतात आणि लावतो मी आणि वेगवेगळ्या ठिकाणी पाठवतो. तर माझं सर्व भारतीयांना, वृक्ष मित्रांना आणि जे जे नवीन याच्यात ज्यांना इंटरेस्ट असेल किंवा निसर्गाबद्दल जर प्रेम असेल तर त्यांनी या वृक्ष लागवडीमध्ये या उतरा. कारण झाड हे फक्त पावसाळ्यातच जगत नाही किंवा लावत नाहीत, ते कधीही लावू शकता तुम्ही. आता माझ्याकडे जवळजवळ पाचशे झाडं हे आहेत आणि त्यांना मी जगवली आहे आणि ते वेगवेगळ्या ठिकाणी पंधरा दिवसात, आठ दिवसात झाडे जातात बाबा. आणि म्हणून माझं रिक्वेस्ट आहे, विनंती आहे सर्व भारतीयांना, झाडं दर वर्षी, दर दिवशी आणि प्रत्येक क्षणी लागू शकतं आणि जगू पण शकतं, फक्त तुमची इच्छा पाहिजे. आणि मी आव्हान करतो भारतीयांना की बाबा हो, झाडे लावा, झाडे जगवा आणि तरच तुमचं जीवन हे सफल होईल. तुम्हाला ऑक्सिजन मिळेल, फळे मिळतील, तुमची पोरं तृप्त होतील. म्हणून एवढंच सांगतो, व्हिडिओ जास्त वाढण्यापेक्षा लोक काय म्हणतात की जास्त व्हिडिओ वाढला म्हणजे अरे कोण बघते, एवढा टाइम कुणाला आहे. पण मित्रांनो, ही निसर्गाची जी साथ आपल्याला मिळते हे ते वृक्ष लागवडीने मिळते. अनेक वृक्ष मित्र, अनेक झाडप्रेमी हे झाडे लावतात तरच या धरतीचं हे जे सगळं संवर्धन होतं झाडांचं आणि तरच आपल्याला प्राणवायू मिळतो, जीवन मिळते. तर धन्यवाद रितेश, तुझं पण धन्यवाद. आणि विशेष म्हणजे तुम्ही या उतरा तरुण पिढीला मग माझं जास्त आव्हान आहे की तुम्ही या आणि झाडे लावा, तर खरंच तुमचं स्वप्न साकार होईल. आणि आता नवीन वर्षाच्या अगोदर, सर्वांना अगोदर मी सर्व भारतीयांना शुभेच्छा देतो. बाबा झाडं लावा, झाडं जगवा आणि आपलं स्वप्न जे तुम्ही मनात धरलंय ते पूर्ण होईल अशी मी इच्छा बाळगतो. धन्यवाद.